नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किती एस एम एलवर भेटेल आपल्याला बी एम एस कॉलेज, त्याच्याविषयी अगदी डिटेल्स माहिती सांगणार आहे. ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपापल्या कॅटेगरीनुसार लक्षात येईल की आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर बी एम एस करायचं असेल, अगदी गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला <clears throat> all India rank किती असायला पाहिजे आणि एस एम एलसुद्धा अगदी महाराष्ट्रामध्ये जो आपला त्याच्यावरतीच आपले ॲडमिशन्स होत असतात, तर एस एम एलसुद्धा अगदी मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तर त्या एस एम एलच्या आतमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला नक्कीच तिथे सेमी गव्हर्नमेंटमध्ये, त्यालाच आपण प्रायव्हेट असं म्हणतो, तिथे तुम्हाला बी एम एसचं कॉलेज नक्कीच ह्यावर्षी मिळणार आहे. तर इथं अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला दाखवत आहे, झूम करून तुम्ही पाहू शकता. ही मी कॅटेगरी, रँक आणि एस एम एल काढलेला आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रँक पाच लाख चाळीस हजार एवढा येत असेल आणि एस एम एल हा पस्तीस हजाराच्या आतमध्ये येत येत असेल ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी सेमी गव्हर्नमेंट, आपण त्याला प्रायव्हेट म्हणतो, तर अगदी त्या कॉलेजमध्ये सुद्धा अगदी तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा अगदी एस एम एल जर तुमचा पस्तीस हजाराच्या आतमध्ये येत असेल तर तुम्हाला बी एम एस कॉलेज नक्कीच यावर्षी मिळणार आहे. आणि ओ बी सी टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी तुम्ही ते पाहू शकता, ऑल इंडिया रँक हा पाच लाख पंचेचाळीस हजार एवढा काढलेला आहे आणि एस एम एल हा छत्तीस हजार सातशे एवढा ह्याच्या आतमध्ये येत असेल ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, तरीसुद्धा त्यांना बी एम एसचं कॉलेज सेमी गव्हर्नमेंटमध्ये मिळणार आहे. आणि एस बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक हा पाच लाख पंच्याऐंशी हजार आणि एस एम एल हा अडतीस हजाराच्या आतमध्ये येत असेल तरीसुद्धा त्याला अगदी तिथे बी एम एस कॉलेज मिळणार आहे. आणि व्ही जी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाच लाख शेहेचाळीस हजार एवढा ऑल इंडिया रँक काढलेला आहे आणि एस एम एल हा छत्तीस हजार आठशे एवढाच्या आतमध्ये येत असेल तरीसुद्धा त्याला B M S semi government college मिळणार आहे. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी ऑल इंडिया रँक हा पाच लाख चौवेचाळीस हजार एवढा काढलेला आहे आणि एस एम एल हा छत्तीस हजार पाचशे एवढा हा एस एम एलच्या आतमध्ये येत असेल तरीसुद्धा त्यांना व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना बी एम एसचं कॉलेज मिळणार आहे. आणि एन टी टू च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी पाच लाख त्रेचाळीस हजारचा ऑल इंडिया रँक हा काढलेला आहे आणि एस एम एल हा थर्टी सिक्स थाउजंड एवढ्याच्या आतमध्ये येत असेल तर सुद्धा एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी तिथे आपल्याला सेमी गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहे. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी पाच लाख बेचाळीस हजार पाचशे एवढा हा ऑल इंडिया रँक काढलेला आहे आणि एस एम एल हा पस्तीस हजार पाचशे एवढा काढलेला आहे. त्याच्या आतमध्ये तुमची जे रँक येत असेल एस एम एल, तरीसुद्धा तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटचं B M S college N T थ्रीला मिळणार आहे. आणि त्यानंतर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी ऑल इंडिया रँक इथे काढलेला आहे पाच लाख साठ हजार एवढा जर आतमध्ये येत असेल आणि त्यांचा जर एस एम एल हा चाळीस हजाराच्या आतमध्ये येत असेल तरीसुद्धा त्यांना एस बी एम एसचं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी ते सात लाख चाळीस हजारचा हा ऑल इंडिया रँक काढलेला आहे आणि एस एम एल आपण ते पाहू शकता पंचेचाळीस हजाराच्या आतमध्ये असेल एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एस एम एल, तर त्या विद्यार्थ्याला सुद्धा ह्यावर्षी आपल्याला सेमी गव्हर्नमेंटचं बी एम एसचं कॉलेज नक्कीच मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही ते पूर्णपणे पहा, लक्षात येईल एस एम एल.
आपला खूप महत्त्वाचा असतो. तर तुमच्या ह्या एस एम एल आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला येईलच आपल्याला एस एम एल. तर ह्या एस एम एलच्या आतमध्ये तुम्ही असाल तर अगदी प्रत्येक कॅटेगरीचे विद्यार्थी पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर ह्या कॅटेगरीच्या आतमध्ये तुम्हाला एस एम एल येत असेल एवढ्या रेंजच्या आतमध्ये, तर तुम्हाला नक्कीच तिथे बी एम एसचं कॉलेज मिळणार आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे आमच्यामार्फत, तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर इथे स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतच आहे आणि व्हॉट्सअप लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला B M S government college नाही मिळालं तरी सुद्धा तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज नक्कीच मिळणार आहे. जर तुमचा एस एम एल ह्याच्या आतमध्ये येत असेल तर तुम्हाला नक्कीच ह्या वर्षी बी एम एस होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. Okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.